शिंदखेडा तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून असलेल्या बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झाल्यामुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्याची भावना व्यक्त होतीये. प्रभाकर आडगाळे, सहसंपादक. या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं शिंदखेडा तालुक्यातील तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत मिळावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर तालुका काँग्रेस कमिटीचे नगरपंचायत गटनेते सुनील बाजीराव चौधरी, परीक्षित देशमुख, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, राहुल पाटोळे, सुभाष देसले, राकेश सोनवणे आणि संजय महाले यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीनं मदत जमा करण्यात यावी, कारण बेमोसमी पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास सुद्धा शेतकऱ्यांच्या हातातून निसटला आहे.
आज शिंदखेडा तहसीलवर शिंदखेडा तालुक्याच्या सर्व तमाम शेतकरीच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाच्या वतीने शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरीच्या डोळ्यातला अश्रू बघितला जात नाही. या शेतकऱ्यांच्या अश्रूच्या बघून या ठिकाणी सरसकट कर्जमाफी मिळावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरी कुठल्याही क्षणाला आत्महत्येला प्रवृत्त होऊ शकतो, म्हणून सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकरी बांधवाच्या तुम्ही आत्महत्येचा का वेळ न बघता त्याला वेळीच अनुदान द्या, त्याचा आणि त्याचा परिवाराचा कुठंतरी चांगला आशीर्वाद घ्या. म्हणून या ठिकाणी फडणवीस सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी वेळीच अनुदान देऊन त्याला कुठेतरी आधार द्या. तेवढ्याच त्या अनुदानावर त्याचं समाधान होणार नाही, तर त्याचा सातबारा या ठिकाणी आपण कोरा करा. या ठिकाणी एवढी कळवळीची विनंती या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार, महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधी आणि मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. असं नाही झाल्यास या ठिकाणी येणाऱ्या काळात मोठं आंदोलन शेतकऱ्यांचा शिंगाडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जर एकाही शेतकरीने आत्महत्या केली तर त्यास कारणीभूत हे सरकार राहील. या ठिकाणी या सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या परतीच्या पावसानं अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जामखेड इथं सोमवारी म्हणजेच आठवडी बाजाराच्या दिवशी मुसळधार पावसानं धुमाकूळ घातला. जामखेड प्रतिनिधी प्रल्हाद पांढरे, सिल्लोड एक्सप्रेस. अचानक सुरू झालेल्या या मुसळधार पावसामुळे बाजारात आलेले व्यापारी आणि ग्राहक यांची मोठी तारांबळ उडाली. दुकानांमध्ये पाणी साचल्यानं दुकानांचा माल वाहून गेला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती मिळते. जामखेड बाजारपेठेतील संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला होता, त्यामुळे वाहतुकीवरही मोठा परिणाम झाला. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप नुकसानीचा अंदाज घेतला जात आहे, मात्र नागरिकांनी सुरक्षित स्थळी थांबण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.